हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा उद्घाटन प्रसंगी आपल्याला लाभलेले अगदी तरुण, तडफदार आणि कर्तृत्ववान असे आपल्या तालुक्याचे तहसीलदार श्री परमेश्वरजी कासोळे साहेब, सोबतच सन्मान्य तरुण कार्यकर्त्या आपल्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या असलेल्या श्रीमती रंजनाताई उघडा, सोबतच असलेले गजाननजी गोरे, तुकारामजी भाकरे, हरीश निश्चिते, बाळू वेळे व सर्व सन्माननीय उपस्थित, आजच्या या स्पर्धानिमित्त, उद्घाटन कार्यक्रमानिमित्त सर्वप्रथम आपल्याला मी फक्त शुभेच्छा देणार आहे. प्रमुख अतिथींना काही माहिती असावी म्हणून फक्त काही आकडेवारी आपण सरांना सांगूया. साहेब, आमच्याकडे प्रकल्प स्तरामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा समावेश होतो, ठाणे जिल्ह्याचा. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 37 शाळांचा समावेश होतो. त्यामध्ये शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा आणि आपली एकलव्य रेसिडेन्शियल इंग्लिश स्कूल या शाळांमधनं एकूण 2200 विद्यार्थी या स्पर्धांमध्ये भाग घेतात. या स्पर्धेमध्ये जे काही ॲथलेटिक्सच्या विविध स्पर्धा होतात, या स्पर्धेतनं विजेते ठरलेले खेळाडू विभागीय स्पर्धांसाठी पात्र होतात. विभागीय स्तर म्हणजे ठाणे विभाग, ज्यामध्ये पालघर, पुणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग ते आपल्या ठाणे जिल्हा असा प्रकारचा एक समावेश होतो आणि या जिल्ह्यातनं येणाऱ्या विविध खेळाडूंच्या विभाग स्तरावरच्या स्पर्धा होतात. त्या स्पर्धेच्या पात्रतेसाठी हे विद्यार्थी खेळतात. या विद्यार्थ्यांनी आपल्या स्तरावर जे खेळतात ते खेळतात, परंतु इतर स्पर्धा ज्या सर्वसाधारण स्पर्धा, त्या सर्व स्पर्धामध्ये सुद्धा आपली गुणवत्ता चांगल्या प्रकारे सिद्ध करतात. त्यासाठी आमचा असलेला जो शालेय स्तरावर काम करणारा स्टाफ आहे, शिक्षक वर्ग आहे, सर्व शिक्षक प्रामाणिकपणे चांगली मेहनत करतात आणि त्या विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये सहभाग नोंदवतात. तर आज आमचं ठरलं की आधी भाषण न करायचं आहे. सर्व खेळाडूंना स्पर्धेमध्ये चांगली गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि कौतुक करतो की आयोजक जे काही सर्वजण यासाठी श्रम घेत आहेत, मेहनत करतायत आणि विद्यार्थी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने कोऑपरेट करतायत, शिस्त पाळतायत. त्यामुळे एकलव्य शाळा, विशेषतः प्राचार्यजी आणि त्यांची टीम यांचंही या आपण नेहमी घेत असलेल्या स्पर्धेसाठी अगदी पॉझिटिव्हली आणि आनंदाने सहभाग असतो. उगीच काहीतरी लादल्या गेल्या असा प्रकार कुठेही दिसून येत नाही. त्यामुळे त्या सर्व एकलव्यच्या टीमचं सुद्धा खूप खूप कौतुक आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.